अजित पवारांची पक्षातील सर्व आमदारांना तंबी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयार राहण्याच्या सूचना अजित पवारांकडून देण्यात आल्या आहेत. कोणाच्या भरोशावर अवलंबून राहू नका असं अजित पवारांनी म्हटलंय. विनाकारण मुंबईत राहू नका, मतदारसंघात काम करा अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी तंबी दिली आहे. पन्नास टक्के संपर्कमंत्री काम करत नाहीत, अजित पवारांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. संपर्कमंत्र्यांनी त्यांच्या जिल्ह्यात फिरून पक्षाचं काम करा असे आदेश अजित पवारांनी आपल्या आमदारांना दिले. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदीप, खरं तर सगळेच पक्ष आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला लागलेत. अजित पवारांनी थेट खडसावलंय आमदारांना, तयारीला लागण्याचे आदेश दिलेत.
अगदी बरोबर विक्रांत, खरं तर दर मंगळवारी कॅबिनेट बैठक झाल्यानंतर त्याच संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची एक बैठक होत असते आणि त्याप्रमाणे काल रात्री ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक झाली आहे. त्या बैठकीत खरं तर ही तंबी दिलेली आहे सगळ्या आमदारांना आणि सगळ्या मंत्र्यांना की मतदारसंघामध्ये राहा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महत्वाच्या आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यानुसार सगळे पक्ष तयारी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेस देखील तयारी करते. अनेक बैठका यापूर्वी झालेल्या आहेत, पण महत्वाचं हेच आहे की अनेक संपर्क मंत्री जे आहेत ते त्या त्या जिल्ह्यांमध्ये जात नाहीत किंवा त्या त्या भागामध्ये जात नाहीत अशी कार्यकर्त्यांची तक्रार असते. त्यानुसार फक्त मुंबईत राहू नका तर मतदारसंघांमध्ये जा, जी जबाबदारी दिली आहे ती पार पाडा, कुणाच्याही भरवशावर राहू नका, विश्वास विश्वासावर राहू नका, अशा पद्धतीनं काम करा असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांचं जे भाषण झालं त्या भाषणामधून त्यांनी खरं तर सूचना वजा एक तंबी ही सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना दिली असं म्हणता येईल. तेव्हा आता बघावं लागेल यापुढे आता सगळे आमदार असतील किंवा मंत्री असताल असतील त्यांची सूचना जी आहे ती पाळतात का, कारण अनेक नेते जे आहेत ते मुंबईत तळ ठोकून असतात, मतदारसंघामध्ये जाते, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कुणी कार्यकर्त्यांपर्यंत कुणी पोहोचत नाही, त्यामुळे निवडणुका जवळ आलेल्या आहेत, म्हणूनच अजित पवारांनी सगळ्या आमदारांनाही सूचना दिली असं म्हणता येईल.
हम्म बर हो बरं, धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.